श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवशी या नवीन वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी आहे. संकष्टी चतुर्थी ही तिथी गणपती बाप्पा यांना समर्पित आहे. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. त्याचबरोबर काही जण हे व्रत देखील करत असतात, तर काही व्यक्ती फक्त सेवा करत असतात. तर बघा, तसं बघायला गेलं तर वर्षभरात दर महिन्यात संकष्टी चतुर्थी येत असते. अशा एकूण बारा संकष्टी चतुर्थी येतात. प्रत्येक संकष्टी चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं आहे. त्याचप्रमाणे उद्याची ही वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी आहे. तर या दिवशी गणपती बाप्पांना एक वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे. तुमच्या आयुष्याचं यामुळं सोनं होणार आहे. तर कुठली वस्तू अर्पण करायची आहे, ती कधी कुठल्या वेळेत अर्पण करायची आहे, तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक शेअर जरूर करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवशी या नवीन वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी आहे. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सर्वच जण गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि जीवनातील सर्व अडचणी, दुःख, संकट दूर होण्यासाठी उपवास करत असतात व त्याचबरोबर सेवा देखील करतात. हे उपवास सर्व बघा, हे उपवास जे आहे ते चंद्रोदयानंतरच चंद्राचे दर्शन घेऊनच सोडले जाते. आपल्या हिंदू धर्मात बघा गणपती बाप्पांना खूप असे महत्त्व आहे. लंबोदर संकष्टी चतुर्थी खूप महत्त्वाची मानली जाते. असंही म्हटलं जातं की गणपती बाप्पा जे आहे हे गणपती बाप्पांचं संकष्टी चतुर्थीचं व्रत करून पूजा केल्यानं गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्यासोबत सदैव राहतो. त्याचबरोबर पौष महिन्यातील ही संकष्टी चतुर्थी खूप महत्त्वाची मानली जाते. या चतुर्थीला लंबोदर संकष्टी चतुर्थी, त्याचबरोबर तिळकूट चतुर्थी असं देखील म्हटलं जातं.
ह्या या दिवशी काही उपाय जर केले तर ते त्याचबरोबर काही सेवा केल्या तर त्याचं न निश्चितच फळ प्राप्त होत असतं. तर असाच एक प्रभावी उपाय जो आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थीचा उपवास बघा नाही केला तरी चालेल, पण गणपती बाप्पांना ही जी एक वस्तू आहे ती आवर्जून अर्पण करा. ही एक वस्तू अर्पण केल्यानं तुमच्या आयुष्याचं सोनं नक्कीच होईल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा जी आहे ती नक्कीच पूर्ण होईल. हा उपाय स बघा तुम्ही सकाळी संध्याकाळी अगदी दिवसभरात कधीही करू शकता. एक जी वस्तू आहे ती गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. पौष महिन्यातील गणपती बाप्पांची बघा ही चतुर्थीचं व्रत जर केलं तर सर्व दुःख दुःखांपासून मुक्ती मिळते, पापांचा नाश होतो. त्याचबरोबर स्वतःच्या मुलांची प्रगती देखील होत असते. त्याचबरोबर स्वतःच्या मुलांच्या प्रगतीसाठी, सौभाग्यासाठी, कुटुंबाच्या सुखासाठी, आयुष्यातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी हे व्रत महत्त्वाचं मानलं जातं. गणप गणपती बाप्पांना संकटनाशक, विघ्नहर्ता, त्याचबरोबर इच्छापूर्ती देवता मानलं जातं. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला गण गणपती बाप्पांना एक वस्तू जी आहे ती अर्पण करायची आहे. गणपती बाप्पांच्या कृपेने जीवनात सुख शांती नांदत असते. आपलं मन शांत राहतं. मनातील कठीणातील कठीण इच्छा देखील पूर्ण होते. बघा कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या ती याने नक्कीच पूर्ण होते. आपण खूप काही सेवा करत असतो, व्रत करत असतो, उपवास करत असतो, त्याचबरोबर उपाय देखील करत असतो, परंतु कधीकधी असं होऊन जातं की त्या उपाय केले तरी देखील त्याचं फळ जे आहे ते मिळत नाही. परंतु काही बघा अमुक दिवशी जर काही उपाय केले तर ते नक्कीच फलदायी ठरत असतात. आणि गणपती बाप्पा ही बघा ज्या विघ्नहर्ता हा गणपती बाप्पा आहे. तुमच्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, अडचणी नक्कीच दूर होतील. जीवनात सुख शांती नांदेल. तर ग संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. सकाळी लवकर उठून सुचिरभूत व्हायचं आहे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे आणि त्यानंतर आपण गणपती बाप्पांची तुमच्याकडं मूर्ती असेल किंवा फोटो असेल अगदी विधिवत पूजा जी आहे ती करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर सर्वप्रथम पाण्याने, नंतर दुधाने, पुन्हा पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर अभिषेक करताना ओम गणगणपते नमः किंवा अगदी अथर्वशीर्ष म्हणून देखील तुम्ही अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर स्वच्छ मूर्ती पुन्हा पुसून जागेवर ठेवायचे आहे. त्यानंतर त्या बघा हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, दुर्वा अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर जास्वंदाचं फूल जे आहे ते देखील अर्पण करायचं आहे. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि हे सर्व करून झाल्यानंतर हात जोडून प्रार्थना देखील करायची आहे. हे सर्व झाल्यानंतर त्यांना एक वस्तू जी आहे ती आवर्जून अर्पण करायची आहे आणि ती वस्तू आहे ती म्हणजे पांढरे तीळ. हो बघा, वाटीत थोडेसे पांढरे तीळ जे आहे ते या दिवशी गणपती बाप्पांना आवर्जून अर्पण करायचे आहे. या चतुर्थीला तिळकूट च बघा संकष्टी चतुर्थी असंही म्हटलं जातं. म्हणून या चतुर्थीला गणपती बाप्पांना पांढरे तीळ जे आहे ते अर्पण केले जातात. मनोभावे श्रद्धेने गणपती बाप्पांना तीळ अर्पण करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतात. त्यांना त्यानंतर ह्या अर्पण करून झाल्यानंतर मनोमन त्यांना प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही इच्छा आहे, कितीही कुठलीही बघा, तुमची मुलांविषयीच्या काही इच्छा असतील, आर्थिक काही समस्या असतील, ज्या काही तुमच्या मनात इच्छा आहे ज्या अजूनही पूर्ण झालेल्या नाही त्या इच्छा तुम्ही गणपती बाप्पांना सांगायचं आहे. त्या गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. आणि त्यानंतर तिथेच बसून गणपती बाप्पांसमोर ओम ओम गणगणपते नमः, ओम गण गणपते नमः हा मंत्र जो आहे तो एकशे आठ वेळा तुम्हाला हा म्हणायचा आहे. त्यानंतर हे तीळ जे आहे ते पांढरे जे तीळ आहे ते बघा सर्व विधिवत पूजा करून झाल्यानंतर गणपती बाप्पांना हात जोडून प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर काही चुकलं असेल किंवा काही पूजेत राहून गेलं असेल तर त्याबद्दल क्षमा देखील मागायची आहे. आणि नंतर जे हे तीळ जे आहे ते बघा तुम्ही घरातील व्यक्तींना प्रसाद म्हणून दिले तरी चालणार आहे. तुम्ही बघा खाल्ले तरी चालणार आहेत. त्याचबरोबर तुम्ही जर त्या उपवास करणार असाल, व्रत करणार असाल तर रात्री चंद्रोदयाचं म्हणजे चंद्राचं दर्शन घेऊनच हा उपवास जो आहे तो सोडला जातो. तर चंद्राचं दर्शन घेताना देखील बघा चंद्राला अर्घ्य आपण अर्पण करत असतो, तर अर्घ्य अर्पण करताना त्या तांब्यामध्ये पाणी जे आहे ते घ्यायचं आहे. त्यामध्ये देखील थोडेसे चिमूटभर पांढरे तीळ टाकून त्या पाण्याने चंद्राला अर्घ्य आवर्जून द्यायचं आहे. तर या आणि त्यानंतरच तुम्ही जो काही गोडाधोडाचा नैवेद्य केलेला आहे तो द अर्पण करायचा आहे. मोदक अर्पण केले तरी चालणार आहे, लाडू मिठाई जे काही केलं असेल ते अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतरच गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करून उपवास सोडायचा आहे. अशा पद्धतीने गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून तुम्हाला तीळ अर्पण करायचे आहे. यामुळे तुमच्या मनातील सर्व इच्छा गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतील.
अनुभव घेऊन बघा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.